मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. प्रहार आपल्या दारी या संकल्पनेतून प्रहार जनशक्ती पक्ष दिव्यांग क्रांती संघटना सातारा नगरसेवक अनिल माळी आणि सातारा जिल्हा रुग्णालय यांच्या सौजन्याने ग्रामीण रुग्णालय वडूज तालुका खटाव येथे शुक्रवार चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत दिव्यांग प्रमाणपत्र नोंदणी आणि तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरामध्ये मान खटाव तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी सहभागी होण्याचे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी केले आहे. या शिबिरामध्ये जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर करपे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत वडूजचे नगरसेवक अनिल माळी, गौरव जाधव, अमोल कारंडे, अक्षय ननावरे, प्रमोद पावडे आदी जण उपस्थित राहणार आहेत. सदर शिबिरामध्ये दिव्यांगांची आरोग्य तपासणी करून त्यांची ऑनलाईन प्रमाणपत्राची नोंदणी करून दिली जाणार आहे. तर यामध्ये अस्थिव्यंग आणि अंध या प्रवर्गातील व्यक्तींना तपासणी करून त्यांना त्याप्रमाणे प्रमाणपत्राचे वितरण केले जाणार असल्याने या शिबिराचा सर्वांनी लाभ घेण्याचे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे.
मी जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे आपणा सर्व दिव्यांग बांधवांना आवाहन करतो की उद्या दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वडूज प्राथमिक आरोग्य केंद्र येथे अस्थिव्यंग आणि अंध दिव्यांग व्यक्तीसाठी तपासणी आणि ताबडतोब सर्टिफिकेट देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सातारावरून सर्व डॉक्टर तिथे येणार आहेत. तरी अस्थिव्यंग आणि अंध बांधवांनी या संधीचा लाभ घेऊन उद्या उद्या चेकअपसाठी वडूज येथे यावं आणि आपले चेकअप करून सर्टिफिकेट घेऊन जावं.
मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.